मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, मला अंदाजा आहे की तुमच्यातले बहुतेक लोक आज खूप रागात असतील, नाराज असतील. Narendra Modi यांना बहुतेकदा शिव्यासुद्धा दिलेल्या असतील. मी सोशल मीडियावर पाहतोय की Narendra Modi यांनी पाकिस्तानसोबत सीजफायर म्हणजे युद्धबंदी का स्वीकारली? आपण तर जिंकत होतो, आपण त्यांचे नऊ एअर बेस उडवलेले आहेत. पाकिस्तानची सेना ही गुडघ्यांवर आलेली होती, आपली जीत ही डोळ्यांनी दिसत होती. फक्त दोन ते तीन दिवस अजून जास्त बॉम्बिंग करायची होती आणि आपण जिंकणार होतो. कदाचित पीओके किंवा जर अजून एक मिलिटरी ॲक्शन झाली असती तर ती जमीन सुद्धा आपल्याला परत रिक्लेम करता आली असती. आपण आज कितीही पीओकेला आपलं आपलं म्हणत असलो तरी सत्यता ही आहे की ते पाकिस्तानचा भाग आहे आणि आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे. त्यामुळे पीओके परत घेण्याचा हा एक सुवर्ण चान्स होता, सुवर्ण संधी होती. पण Narendra Modi ंनी हे सोडलं आणि काँग्रेसवाले तर अचानक इंदिरा गांधींची माळा जपायला लागले. Narendra Modi हे बुजदिल आहेत किंवा भारताला त्यांनी धोका दिलेला आहे, अशा पंतप्रधान या अशा व्यक्तीने पंतप्रधान पदावरून लगेच राजीनामा दिला पाहिजे असं सुद्धा काही लोक म्हणतात. मित्रांनो, माझे व्हिडिओज ज्या लोकांनी अगदी पूर्वीपासून बघितलेत त्या लोकांना माहिती आहे की मी Narendra Modi ंना सुद्धा शिव्या देण्यात किंवा त्यांची टीका करण्यात मागे राहिलेलो नाहीये. कास्ट सेन्ससचा मुद्दा असेल, एन आर सीचा असेल, मी प्रत्येक वेळा माझे सबस्क्रायबर्स, फॉलोअर्स कमी होतील म्हणून काही घाबरून Narendra Modi यांच्यावर टीका केली नाही असं कधीच घडलं नाही. मी सदैव Narendra Modi यांच्या विरोधात जर चुकीची गोष्ट असेल तर बोललोय. पण मित्रांनो, आजची जी घटना घडली आहे ना सीजफायरवाली, ती घटना इतकी सोपी नाही आहे की तुम्ही Narendra Modi ंना शिव्या देऊन मोकळं व्हाल, तुमचा राग व्यक्त करून तुम्ही बाजूला व्हाल. ही घटना तुम्हाला समजून घेतली पाहिजे की नेमकं या दोन देशांमध्ये घडलं काय आहे मागच्या पाच दिवसांमध्ये. आणि अमेरिका, जे अमेरिकेचे राष्ट्रपती, यू एस एचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प म्हणत होते की आम्हाला पाकिस्तान आणि भारतामध्ये यायचंच नाहीये आणि आम्ही का येऊ त्यांच्यामध्ये. जे डी वान्स सुद्धा हेच म्हणाले होते, अमेरिकेचे उपराष्ट्रपती. आणि अचानक एक दुपारच्या वेळी तुम्ही ट्विट करता, डोनाल्ड ट्रम्प ट्रम्प यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरूनच हे अनाऊन्स केलं ना की भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये मागच्या रात्रीपासून आम्ही आमचे जे डी वान्स आणि दोन्ही देशाचे परराष्ट्र मंत्री, सिक्युरिटी ॲडवायझर्स आणि खालचे मिलिटरी ऑफिसर्स हे डिस्कशन करत होते, चर्चा झालेली आहे आणि शेवटीच युद्धबंदी दोन्ही देशांनी स्वीकारलेली आहे. पण कालच्याच दिवशी जेव्हा ही सीजफायर अनाऊन्स झाली त्याच्या तीन तासांनंतरच पाकिस्तानची सेना अचानक ड्रोन अटॅक करते काश्मीरच्या श्रीनगरवर आणि जम्मूच्या काही भागांवर. आणि स्वतः जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला हे ट्विट करतात की हे कशा प्रकारची युद्धबंदी आहे, आमच्या राज्यावर ड्रोन अटॅक होतोय, मिलिटंट्स आमच्या राज्यामध्ये घुसलेले आहेत आणि ही कोणत्या प्रकारची युद्धबंदी आहे? आणि मित्रांनो, फार एक चकित करणारी घटना त्याच एक दोन तासांच्या आसपास घडली. सगळे न्यूज चॅनल्स या बातम्या दाखवत होती की नगरकोटामध्ये काहीतरी झालंय, सैनिकांना I think गोळी लागली आहे किंवा अशी खबर सुद्धा आली की त्यांचं म्हणजे डोकं कापण्यात आले किंवा अशी काहीतरी एक अफवा पसरली. आणि दोन तासांनंतर अचानक अचानक काहीही त्याला बेस नव्हतं, सगळ्या न्यूज चॅनल्समधून ही बातमी गायब होते की पाकिस्तानने सीज फायर व्हायलेट केलं आणि त्यांनी ड्रोन अटॅक केलेला आहे किंवा काहीतरी मिलिटरी ॲक्शन सुरू आहे. अचानक पिन ड्रॉप सायलन्स होते, एकही खबर बाहेर येत नाही. परराष्ट्र सचिव स्वतः येऊन बाहेर बोलले होते, प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतलेली होती की होय, पाकिस्ताननी सीज फायर सीज फायरचं उल्लंघन केलेलं आहे. पण नंतर अचानक या बातम्या गायब होतात आणि असं दाखवलं जातं की काहीच घडलं नाहीये. त्यामुळे थोडीशी शंका माझ्या मनात आलेली होती की Narendra Modi सारख्या नेत्याने, ज्याला आपल्या प्रतिष्ठेची फार चिंता आहे, कसं असतं की Narendra Modi हे देशभक्त आहेत, हिंदुत्ववादी आहेत किंवा आमचे नेते आहेत, यापेक्षा जास्त Narendra Modi सारख्या व्यक्ती व्यक्तीला किंवा त्यांचा स्वभाव जर आपण गुजरातच्या मुख्यमंत्री असल्यापासून जर पाहिलं तर स्वतःच्या प्रतिष्ठेला कधीही कोणत्याही प्रकारची ठेच Narendra Modi ंनी पोहोचू दिलेली नाहीये. दोन हजार दोनच्या दंग्यानंतर जेव्हा मीडिया ट्रायल्स त्यांच्यावर चालू होते तरी सुद्धा एक पाऊल सुद्धा Narendra Modi मागे हटले नाहीत. आणि असा व्यक्ती अचानक, जो की इतिहासामध्ये त्याचं नाव दर्ज झालेलं आहे, पीओके सुद्धा तो घेऊ शकतो अशी परिस्थिती असताना तो अचानक सीज फायर साईन करतो किंवा मान्य करतो, असं होणं शक्य नाहीये. त्यामुळे हे घडलं तर का घडलं? Narendra Modi किंवा पाकच्या पंतप्रधानांनी किंवा त्यांचे आर्मी जनरल आसिम मुनीर यांनी काय असं केलं की भारताला सीज फायर स्वीकार करावं लागलं, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि ते सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, जी की एक आश्चर्य करणारी माहिती माझ्याजवळ आली आहे. त्यात किती सत्यता आहे हे मला माहिती नाहीये, पण ही माहिती एवढी महत्वाची आहे आणि विश्वसनीय सोर्सेस कडून येते. ही बातमी सी एन एन आणि न्यूयॉर्क टाइम्सने आपल्यासमोर ठेवलेली आहे. त्यांच्याद्वारे काही तारखा आपल्यासमोर आलेल्या आहेत. मी त्या तारखा आणि त्या दिवशी घडलेल्या घटना तुमच्यासमोर मांडणार. सगळ्यात पहिलं, बावीस एप्रिलला ज्या दिवशी पहलगामची घटना घडली आणि आपल्या सत्तावीस हिंदू लोकांना त्यांचा धर्म विचारून मारलं गेलं, त्या जिहादी लोक पहलगाममध्ये घुसली, लोक लोकांनी त्यांना मदत केली, हे सगळी वेगळी गोष्ट आहे. पण ही घटना ज्या दिवशी घडली त्याच बावीस तारखेला, त्याच बावीस एप्रिल रोजी पाकिस्तानमध्ये चार पॉईंट पाच मॅग्निट्यूडचा भूकंप येतो. आता ज्या दिवशी ही बातमी आली तेव्हा वाटलं की नॉर्मल नॅचरल कलॅमिटी आहे, ह्याच्यात काही एवढं काही आश्चर्यचकित करणारी गोष्ट नाहीये. पण पुढे ज्या घटना घडल्या आहेत त्या अजून एक शॉक देणाऱ्या आहेत.
एप्रिल तीसला जेव्हा भारतात अचानक बीजेपीची सरकार, जी की मागच्या दीड वर्षांपासून राहुल गांधीच्या जातीय जनगणनेच्या त्या मोटोला किंवा एखाद्या अजेंडाला विरोध करत होती, स्वतः पंतप्रधानांनी त्याला अर्बन नक्सलचा एक विचारधारा असल्याचा आरोप केलेला होता, तेच पंतप्रधान तेच पंतप्रधान तेच मंत्रालय अचानकपणे घोषणा करतं की आमची सरकार कास्ट सेन्सस करवणार आहे. त्यावेळी असं बोललं गेलं की पहलगामच्या घटनेवरून किंवा मिलिटरी ॲक्शनवरून मीडियाची जे एक लक्ष आहे ते हटवण्यासाठी सुद्धा ही घोषणा केली असावी. तेव्हा मी ह्याचं ह्याची खिल्ली उडवली होती, तेव्हा मी स्वीकार करतो. पण मित्रांनो, आता मला असं वाटतं की त्यात काहीतरी सत्यता होती, कारण जे भूकंपाची घटना बावीस एप्रिलला घडली तेच भूकंपाची घटना एप्रिल तीसला सुद्धा घडली. पाकिस्तानमध्ये चार पॉईंट चार मॅग्निट्यूडचा भूकंप येतो, त्याच्यानंतर पाच मेला पुन्हा एकदा चार पॉईंट दोन मॅग्निट्यूडचा भूकंप येतो आणि सात मेच्या रात्री जेव्हा ऑपरेशन सिंदूर आपल्या आपल्या एअरफोर्सने राबवलं आणि पाकिस्तानमध्ये पीओके मधल्या नऊ आतंकवादी बेसमेंट्सला उडवून टाकलं, मिसाईल सोडल्या, ब्रह्मोस मिसाईल सुद्धा दागली गेलेली होती. आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तान किती कमकुवत आहे हे भारतीय सेनाने दाखवून दिलेलं होतं. आणि जे चायनाकडून त्यांनी एअर डिफेन्स विकत घेतलेलं होतं एच क्यू नाईन, ते सुद्धा एकही मिसाईलला थांबवू शकलेलं नाही. प्रत्येक मिसाईल पिन एकदम पिन टार्गेटला जाऊन आदळलेली आहे आणि शंभर आतंकवादी ठार केले त्या सर्जिक त्या मिसाईल अटॅक्समध्ये. त्यामुळे पाकिस्तानच्या आर्मीवर आणि सरकारवर इतका प्रेशर होता की भारतीय सेनेवर तुम्हाला काहीतरी कारवाई करावीच लागेल आणि भारत जर तुमच्या इतक्या आतमध्ये येऊन मिसाईल सोडू शकतो तर भारत तुमच्या कोणत्याही जमिनीवर कुठल्याही क्षणी कब्जा करू शकतो आणि तुम्ही काहीही उखडू शकत नाही. हे पाकिस्तानच्या जनतेसमोर त्या दिवशी ऑपरेशन सिंदूरद्वारे भारतीय सरकारने स्पष्ट केलेलं होतं. आणि खरं सांगायचं तर तुम्ही जर त्यावेळीची पोस्ट इंडियन आर्मीची बघितली असेल तर त्या पोस्टमध्ये सरळ एका वाक्यात सेनेने लिहिलेलं होतं की जस्टिस is served, म्हणजे न्याय झालेला आहे. जे पहलगाममध्ये आपली लोकं मारली गेली, ज्या लोकांनी ते आतंकी हल्ला घडवण्याचं प्लॅनिंग केलेलं होतं, अझहर, त्याचा भाऊ, त्याचे सगळं परिवार त्या हल्ल्यामध्ये मारले गेले. त्यामुळे आपला बदला हा पूर्ण झाला. पण पाकिस्तानने जेव्हा दुसऱ्या बाजूने मिलिटरी ॲक्शन केली, आपल्या सेनेच्या बेसेसवर, आपल्या सामान्य नागरिकांना जेव्हा टार्गेट केलं, तेव्हा हे सगळं जे मागच्या पाच दिवसांमध्ये घडलं ते घडायला सुरुवात झाली. भारताने पाकिस्तानच्या सेनेवर हल्ला केलेला नव्हता हे सगळ्यात अगोदर तुम्हाला आठवण ठेवावं लागेल. आणि या ऑपरेशन सिंदूरच्या प्रेशरमुळे सी एन एन आणि न्यूयॉर्क असं म्हणतो की मे दहाला पुन्हा एकदा चार पॉईंट झिरो मॅग्निट्यूडचा पाकिस्तानमध्ये भूकंप हा दिसलेला होता.
आणि त्यानंतर भारतीय इंटेलिजन्सला असं कळालं की पाकिस्तानची सरकार आणि आसिम मुनीर हा न्यूक्लिअर वेपन्स भारताच्या विरोधात वापर करण्याचा कदाचित त्यांनी विचार केलेला आहे आणि त्यांची सिक्युरिटी मीटिंग सुद्धा याबद्दल होणार आहे अशी बातमी सुद्धा आलेली होती. नंतर या लोकांनी म्हटलं की असं काही नाहीये, हे सगळं अफवा आहे. पाकिस्तान सरकारने या मीटिंगच्या बाबतीत सर्व काही खारिज केलेलं होतं, पण यात आता सत्यता वाटायला लागली. आणि मीडियाचं असं म्हणणं आहे की जेव्हा भारत सरकारला हे कळालं की असं न्यूक्लिअर वेपन्स पाकिस्तान वापरणार आहे, तेव्हा त्यांनी जे डी वान्सला कॉन्टॅक्ट केलं आणि जे डी वान्सने मग पाकिस्तानच्या सरकारला कॉन्टॅक्ट केला, आसिम मुनीर सोबत बोलणी केली आणि त्यानंतर ही युद्धबंदी भारताने आणि पाकिस्तानने स्वीकार केली. त्यामुळे मित्रांनो, जे ट्रम्पनी पण ट्विटमध्ये लिहिलं होतं ना की मी डायरेक्टली डिस्कशनमध्ये इन्व्हॉल्व्ह नव्हतो, पण जे डी वान्स आणि इतर लोक या डिस्कशनमध्ये इन्व्हॉल्व्ह होते आणि त्या लोकांनी रात्रभर चर्चा करून यावर सोल्युशन काढलंय. त्यामुळे सी एन एन न्यूयॉर्क जे म्हणतंय त्यामध्ये मला सत्यता वाटायला लागली आणि यांच्यापेक्षा मला आसिम मुनीर सारख्या मूल्यावर जास्त विश्वास आहे. कारण मित्रांनो, तुम्ही याला फक्त एक साध्या युद्धासारखं बघू नका. मी तुम्हाला वारंवार हे समजवण्याचा प्रयत्न केलाय की भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये जे युद्ध सुरू आहे ते सैन्य युद्ध नाहीये, हे एक सिव्हिलायझेशनल वॉर आहे, हे धार्मिक युद्ध आहे. आणि पाकिस्तानच्या आर्मी जनरल पदावर यापूर्वी कधीही इतका धर्मांध व्यक्ती बसलेला नव्हता जितका आसिम मुनीर हा आहे. त्याला सईद आसिम मुनीर सुद्धा म्हणलं जातं. सईद कोणाला म्हणलं जातं माहितीये? ज्याला तोंडपाठ कुराणमधली प्रत्येक आयत ही असेल किंवा त्याला प्रत्येक शब्द कुराणमध्ये काय लिहिलाय हे माहिती आहे आणि कुराणचा शब्द न शब्द जो व्यक्ती मानतो त्याला सईद म्हणलं जातं. सईद आसिम मुनीर, मुल्ला मुनीर का म्हणलं जातं त्याला? आणि जो व्यक्ती कुराणवर इतका विश्वास ठेवतोय तो या कन्सेप्टवर सुद्धा विश्वास ठेवत असणारच आहे की आपलं खरं जीवन हे मेल्यानंतर सुरू होणार आहे. आपल्याला या जीवनात अल्लाने आदेशानुसार काफिरांना मारायचंय. आपण मेलो तर बेहत्तर, आपली सगळा देश मरून जाऊ दे, पण भारत, त्यातले हिंदू किंवा इस्रायलमधले ज्यूज आणि सगळे इस्लाम जे जे नाही ज्यांनी नाही स्वीकारलं तर प्रत्येक व्यक्ती हा मेला पाहिजे आणि त्याला मारणं हा आपलं कर्तव्य आहे. अल्लाने त्यासाठीच आपल्याला जन्म दिलेला आहे असा विचार आसिम मुनीर सुद्धा विचार करत असणार. त्यामुळे तो अणुबॉम्बचा वापर सुद्धा भारताच्या विरोधात करू शकतो आणि कदाचित कदाचित कन्फर्म नाहीये, जे मी आतापर्यंत बोललोय ते फक्त आणि फक्त मी मीडियाने दिलेल्या माहितीच्या बळावरच बोलतोय, यात माझी कोणतीही पर्सनल सोर्स नाहीये. त्यामुळे मला असं वाटतंय की जर या सोर्सेसवर आपण विश्वास ठेवला तर कदाचित आसिम मुनीर हा न्यूक्स वापरण्याचा विचार करत असेल आणि त्यामुळे पंतप्रधान Narendra Modi यांनी सीज फायर युद्धबंदीची जी कंडिशन होती किंवा अमेरिकेने जी काही एक समोर ठेवली असेल गोष्ट ती स्वीकार केलेली आहे.
कारण आपल्या सामान्य जनतेचं जीव हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, पंतप्रधान Narendra Modi यांना टीका करण्याची संधी आहे ती भविष्यात अजून आपल्याला मिळणार आहे. जेव्हा आपला विरोधी देश, आपला शत्रू देश तथा पंतप्रधान शहबाज शरीफ जेव्हा असं म्हणतोय की आपण जिंकलोय, त्याच्या विरोधात आपल्याला बोलण्याच्या ऐवजी जर आपण आपल्याच पंतप्रधानांना शिव्या देणार असू तर मला वाटत नाही या भारतात राहण्याचा आपला काडी मात्र हक्क आहे. Narendra Modi यांच्या ऐवजी जर राहुल गांधी सुद्धा आज पंतप्रधान असताना तरी सुद्धा मी त्याच्या मागे उभं राहिलो असतो, कारण तो काँग्रेसचा कमी पंतप्रधान म्हणून तो माझा नेता आधी आहे. त्यामुळे Narendra Modi सुद्धा बीजेपी, हिंदुत्व हे सगळं बाजूला ठेवा, माझी विचारधारा मी काय मानतो हे सगळं बाजूला, पण पंतप्रधान Narendra Modi हे माझ्या देशाचे नेते आहेत आणि अशा गंभीर परिस्थितीत मला त्यांना पाठिंबा देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आणि विशेष करून जे काँग्रेसवाले आता बोंबलतायत ना की इंदिरा गांधी प्रत्येकाला होत नाही, तेव्हा दोन हजार आठचा अटॅक झाला तेव्हा या लोकांना इंदिरा गांधी का नाही आठवल्या, तेव्हा पाकिस्तानवर का नाही हल्ला केला, का नाही केले दोन तुकडे किंवा चार तुकडे पाकिस्तानचे? इंदिरा गांधींनी जेव्हा हे केलं तेव्हा पाकिस्तानकडे न्यूक्लिअर वेपन्स नव्हते आणि इंदिरा गांधींना रशियाचा खुला सपोर्ट होता, खुला सपोर्ट. आज रशियाकडे सुद्धा तितकी ताकद नाहीये. रशिया अगोदरच युक्रेनसोबत युद्ध लढल्यामुळे आपली शक्ती गमावून बसलेला आहे. अमेरिकेने जे सँक्शन्स त्याच्यावर लावलेले आहेत त्याच्यामुळे सुद्धा इकॉनॉमिक पॉवर सुद्धा रशियाची कमी झाली आहे. त्यावेळीची जी परिस्थिती होती, जिओपॉलिटिकल कंडिशन होती, ती फार वेगळी होती. इंदिरा गांधींची परिस्थितीच वेगळी होती आणि त्याला नरेंद्र मोदींच्या बरोबर तुलना कर-, करणं अत्यंत मूर्खपणा आहे. पण मला माहिती आहे काँग्रेसवाले सुधारणार नाहीत, पण आपल्यासारखे बीजेपीचे साधे समर्थक किंवा जी ज्या लोकांनी बीजेपीला मतं दिली आहेत किंवा जे लोक हा देश आपला मानतात त्यांनी तरी आपल्या पंतप्रधानांची साथ सोडायला नको. अशा वेळी तरी मला असं वाटतं आपले परराष्ट्र मंत्री, परराष्ट्र सचिव, रक्षामंत्री, गृहमंत्री या सगळ्यांच्या मागे आपल्याला ठामपणे उभं राहण्याची गरज आहे. आणि तसंही एअरफोर्सने आपल्या ट्विटमध्ये म्हणलंय की ऑपरेशन सिंदूर हा अजून संपलेला नाही. त्यामुळे पहलगाममध्ये ज्या चार पाच आतंकवाद्यांनी आपल्या लोकांना मारलं ते अजूनही मारले गेलेले नाहीयेत. त्यांचे कर्ते धरते जरी आपण मारले असले तरी ज्यांनी बंदुकीवर बोट ठेवून गोळी चालवली ते लोक आपल्या कचाट्यात अजूनही सापडलेले नाहीयेत. त्यांना पकडणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पाकिस्तान सारख्या देशावर मला पूर्ण विश्वास आहे की तो चार तुकड्यात विभागणार म्हणजे विभागणारच. बलोचिस्तानमध्ये संघर्ष सुरू आहे. पंतप्रधान Narendra Modi, त्यांचे सिक्युरिटी ॲडवायझर अजित डोवाल हे पक्का काहीतरी बॅकडोर विचार करतायत, त्यांच्यावर मला पूर्ण विश्वास आहे. मी इतर मुद्द्यांवर नरेंद्र मोदींवर टीका करू शकतो कारण तो देशातला मुद्दा आहे आणि पंतप्रधान म्हणून त्यांच्या हातात संपूर्ण पॉवर्स आहेत.
पण जेव्हा जिओपॉलिटिकल मुद्दा येतो तेव्हा Narendra Modi यांच्या हातात सगळ्या पॉवर्स नाहीत. यू एस ए हा सगळ्यात शक्तिशाली देश आहे आणि इतर देशांची जी परिस्थिती असते किंवा ज्या एक सिनारिओ जे बनतात त्याला समोर ठेवून आपल्याला एक निर्णय घ्यावा लागतो. फॉरेन पॉलिसी समजणं इतकं सोपं नाहीये. जर सगळ्याच लोकांना हे समजलं असतं तर प्रत्येक व्यक्ती हा परराष्ट्र सचिव किंवा परराष्ट्र मंत्री असता. त्यामुळे Narendra Modi यांना शिव्या देऊन काहीही उपयोग नाही. आणि जर माझ्यासारखा व्यक्ती हे म्हणतोय की Narendra Modi यांना शिव्या देऊन उपयोग नाही, तर खरंच उपयोग नाही, हे तुम्हाला सुद्धा मानलं पाहिजे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अवश्य सांगू शकता. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.